चिमुकल्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये चव्हाण पाटील वस्ती शाळा वाफळे शाळेत बालानंद बाजार संपन्न. दैनंदिन जीवनात शैक्षणिक ज्ञानाबरोबरच आर्थिक ज्ञान, व्यवसाय, व्यवहार ज्ञान, आर्थिक काटकसर ज्ञान वाढवण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाण पाटील वस्ती वाफळे येथील शाळेत आज दिनांक 2 जानेवारी 2025 वार गुरुवार रोजी बालानंद बाजार आयोजित करण्यात आला होता. या बालानंद बाजारामध्ये विविध दैनंदिन आहारामध्ये लागणारे ताजा भाजीपाला तसेच गरम गरम चविष्ट खाद्यपदार्थ शाळेतील विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी आणले होते. शालेय परिसरात खरोखरच बाजाराचे स्वरूप निर्माण झाले होते. पालकांच्या अप्रतिम अशा प्रतिसादामुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. विद्यार्थ्यांनी सकाळ सकाळ घरून बनवून आणलेले गरम कुरकुरीत पदार्थांचा सर्व माता व पालक, ज्येष्ठ नागरिक, शिक्षक यांनी चांगलाच आस्वाद घेतला. या बालानंद बाजारामुळे विद्यार्थ्यांच्या आर्थिक ज्ञानात भर पडली आहे. या बाजारात जवळजवळ 7000 रुपयेपर्यंत आर्थिक उलाढाल झाली आहे. या बाजारात कुमारी साक्षी वसेकर हिने बाजारात जवळजवळ 800 रुपयांची विक्री केली. गरम गरम भजी, पॅटीस, ढोकळा, भेळ, विविध फळे, ताजा ताजा भाजीपाला, संपूर्ण किराणा मालाचे दुकान अशा प्रकारच्या विविध गोष्टी बाजारामध्ये आकर्षक ठरल्या. सदर बाजार यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती वर्षा अडसुळे, शिक्षक श्री भडकवाड सर तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री श्रीकांत शिवाजी पाटील व उपाध्यक्ष सौ नूतन गणेश वसेकर व सर्व सदस्य यांनी मेहनत घेतली. या बाजारामध्ये श्री शिवाजी पाटील, श्री शरदचंद्र शिवाजी पाटील, अक्षय चव्हाण, श्री संजय चव्हाण, श्री गणेश वसेकर, श्री पंडित पाटील, श्री बापू चव्हाण, श्री चेतन पाटील, श्री संभाजी पाटील तसेच वस्तीवरील सर्व विद्यार्थ्यांचे पालक व माता भगिनी, केंद्रामधील शिक्षक बंधू उपस्थित होते.